गृहपाठ करणाऱ्या सगळ्या मुलांचं खूप स्वागत आहे. आणि ज्यांनी गृहपाठ नाही केला त्यांनी अगोदर गृहपाठ करा आणि नंतरच हा भाग पहा बरं का, म्हणजे त्यांचंही स्वागतच आहे. <laughs> उघडा मग तुमचं गणिताचं पुस्तक आणि पाहूया आज आपण page no 42 वरील काय आहे 14 आणि 15चं वाचन, ओळख आणि लेखन. फार सोपं आहे. तुम्ही यापूर्वीच एक अंक लिहायला शिकलात आणि 4 हा अंकसुद्धा लिहायला शिकलात. झालं, म्हणजेच 1च्या पुढं 4 लिहिलं तर ते होते 14. म्हणजेच कसं रे, हे बघा इथं बघा, ह्या आगपेटीच्या काड्या तुम्ही पाहिल्या तर लक्षात येईल, हे 10 आहेत म्हणजेच एक दशक आणि त्याच्या पुढं 3 म्हणजे झाले 10 आणि 3 13, म्हणजे हे 13 अधिक 1, 13च्या पुढं 1 मिसळलं तर किती झाले? बरोबर आहे, 13 आणि 1 होतात 14. दुसरी पद्धत काय आहे तर 1 दशक आणि 4 एकक. हे किती आहेत रे ठोकळे एकावर एक ठेवलेले? 10. 10 म्हणजेच एक दशक, एक दशक आणि त्याच्या पुढं 4 एकक म्हणजेच काय झाले 14. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं तुम्हाला आता काय करायचंय, हे छानपैकी गिरवायचं आहे. 1 4 10 म्हणजेच काय 1 दशक आणि 4 14. कळालं? अशाच पद्धतीनं हे प्रत्येक 5-5 वेळेस तुम्हाला गिरवायचंय आणि ते झालं की मग तुम्हाला पेन्सिलनं इथं मनाने लिहायचं आहे. आता हे जसं सोपं होतं अगदी तसंच खाली सुद्धा सोपं आहे. काय आहे इथं? आता बघा 14 आहेत म्हणजे हे एक दशक त्याच्या पुढं 4 म्हणजे झाले हे 14. 14 अधिक 1, 14 अधिक 1 किती झाले रे? 15. अशा पद्धतीनं हा भाग इथं पूर्ण झाला. आणि इथं सुद्धा 15ची दुसरी पद्धत वाचनाची काय आहे? 1 दशक 5 एकक म्हणजेच काय झाले हे 15. समजलं? मग आता हे जर समजलं तर तुम्हाला लिहिता येईल का? एक अंक तर तुम्हाला लिहायचा समजलेलाच आहे. मग अगदी तसंच तुम्हाला बालमित्रांनो काय करायचंय, पेन्सिल घ्या, छानपैकी असं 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 काढा, नंतर 5 असं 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 असं, आणि अशा पद्धतीनं तुम्हाला एकावर 5 15 म्हणजेच 1 दशक 5 एकक हे झाले 15.
इथं सुद्धा 1 दशक 5 एकक 15 असं म्हणत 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 तुम्हाला काढायचं आहे. हे 5 वेळेस प्रत्येक अंक 5 वेळेस गिरवा आणि त्याच्या खाली एक एकदा 15 लिहा. नंतर तुमची चौखडा वही काढा आणि त्या चौखडा वहीमध्ये पान भरून 1 दशक 5 एकक 15 असं म्हणत म्हणत काम करायचं आहे. मग अशा पद्धतीनं हा पेज नंबरचा भाग तुमच्या सगळ्यांना समजला असेल अशी आशा मी करतो आणि इथेच थांबतो. तुम्हाला गृहपाठ करायचा आहे म्हणून धन्यवाद.